Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
लोकसभा मतदारसंघाच्या निकालाचे महाकव्हरेज उद्या दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून दिवसभर वेळोवेळी मतमोजणी स्थळ वेअरहाऊस अंबड नाशिक या ठिकाणाहून ताजे अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. म्हणून बघायला विसरू नका महाराष्ट्र क्रांती न्यूज.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. अ, नाशिक आणि दिंडोरी लोकसभेचा निकाल हा ही जी घटक घटिका आहे ती समीप आलेली आहे आणि काही अ, तासांनंतर या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. नाशिक आणि दिंडोरी लोकसभेचा निकालाचे मतमोजणी केंद्र हे नाशिक शहरातील अंबड वेअर हाऊस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि त्याच ठिकाणी आपण अ, उभे आहोत. आपण जर बघितलं तर हेच ते वेअर हाऊस आहे आणि याच ठिकाणी उद्या नाशिक आणि दिंडोरीची अ, लोकसभेची मतमोजणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने अ, नाशिक पोलीस आयुक्तालयाकडून अ, एक प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे. या भागातील जी वाहतूक आहे ती वळवण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि अ, उद्या कशा पद्धतीने एकंदरीत ही मतमोजणी होणार याचा थोडक्यात आढावा आपण अ, घेणार आहोत. अ, यामध्ये मतमोजणी केंद्रावर राजकीय पक्षांना अ, पोहोचण्याचा मार्ग, त्यांनी अ, त्यांची पार्किंग सुविधा कशी असणार आहे ते देखील अ, पोलीस आयुक्तालयाकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अ, यामध्ये पहिल्यांदाच असं करण्यात आलेलं आहे की महायुतीमधील जे पक्ष आहेत त्यांच्यासाठी वेगळी अ, पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. ती म्हणजे त्यांचा येण्याचा मार्ग जो आहे तो पाथर्डी फाटा, गरवारे link road, M I D C Chuntale police चौकी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांना अ, थांबण्यास सा- अ, सांगितलेलं आहे. त्यांचं थांबण्याचं ठिकाण आहे ते अ, सिब्बल कंपनीच्या मेन गेट जवळ ते अ, थांबणार आहेत. अ, त्याच प्रकारे महाविकास आघाडीमधील जे अ, पदाधिकारी कार्यकर्ते असतील त्यांचा येण्याचा मार्ग आहे पाथर्डी फाटा, सिडको हॉस्पिटल, अंबडगाव मार्गे अंबड पॉवर हाऊस या ठिकाणी ते थांबणार आहेत आणि अ, त्यांच्या वाहनांची जी पार्किंग आहे ती अंबड पॉवर हाऊस या ठिकाणी होणार आहे. त्यांचं थांबण्याचं ठिकाण आदम फॅब्रिकेशन कंपनीजवळ थांबतील ते. आणि तसेच अपक्ष व इतर पक्षांसाठी त्यांनी पाथर्डी फाटा, गरवारे फ्रेशअप बेकरी, उत्सव हॉटेल, लिअर कंपनी, त्यांची वाहनांची पार्किंग आहे ती लिअर कंपनी समोरील कंपनीच्या मोकळ्या जागेत अ, त्यांना पार्किंग करायचे आहे. तसंच त्यांचं थांबण्याचं ठिकाण गणेश engineering D ninety three company, Glaxo कंपनीच्या पाठीमागे ते थांबतील. अ, तसेच अ, वाहतुकीस पूर्णपणे अ, काही मार्ग बंद केलेले आहेत पोलिसांकडून, ते असे असतील: Gemini industries limited company M I D C Ambad warehouse ते पॉवर हाऊस अंबड या मार्गावरून सर्व लहान मोठी वाहने वाहतुकीस बंद ठेवण्यात आलेली आहेत.
तसेच ग्लास्को कंपनी गेट मागील अंबड लिंक रोड संजीवनी बोटॅनिकल नर्सरीकडे जाणाऱ्या मार्गावरील अवजड वाहने वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे. अंबड गावाकडून दोंदे मळ्याकडे येणाऱ्या मार्गावरील सर्व लहान मोठी वाहने वाहतूक देखील बंद ठेवण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने वाहनासाठी जो पर्यायी मार्ग असणार आहे तो अशा पद्धतीने असणार आहे, तो म्हणजे जेमिनी इंटरटेक लिमिटेड ते उज्ज्वल हुंडाई नाशिक ते गरवारी मार्गाचा सर्व लहान मोठ्या वाहनाकरिता प्रवेश चालू ठेवण्यात आलेला आहे. गरवा ते पॉवर हाऊस एक्सलो पॉईंट या मार्गाचा सर्व लहान मोठ्या वाहनांनी या मार्गाचा अवलंबन करण्याच्या सूचना पोलिसांनी दिलेल्या आहेत. तसेच अंबडगावहून दोंदे मळ्याकडे येणाऱ्या मार्गावरील वाहने अजंठा हॉटेल मार्गे एक्सलो पॉईंट कडून वळून त्या मार्गाने ते सातपूर असेल किंवा मग इकडे पाथर्डी पासा असेल त्या ठिकाणी त्यांना मार्ग देण्यात आलेला आहे. तसेच या मतमोजणीसाठी चोख बंदोबस्त पोलिसांचा ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये मतमोजणीकरिता एक डीसीपी, चार एसीपी, सोळा पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, एकोणचाळीस सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक, तीनशे आठ पोलीस अंमलदार, तीन स्ट्राईक फोर्स एवढा बंदोबस्त काटेकोरपणे बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर मोठी गर्दी या ठिकाणी आहे. पोलिसांचा अधिकाऱ्यांचा देखील ताफा या ठिकाणी आलेला आहे आणि उद्याच्या मतमोजणीसाठी नाशिक पोलिसांनी मोठा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. म्हणून वाहतूक मार्गामध्ये मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कोणाची गैरसोय होऊ नये या अनुषंगाने पोलिसांनी उपाययोजना केलेल्या आहेत आणि आपण सांगितल्याप्रमाणे या वाहतूक मार्गाचा नागरिकांनी या ठिकाणी अवलंब करावा असे देखील आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. उद्याचा मतमोजणीचा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा आढावा महाराष्ट्र क्रांती न्यूजवर करण्यात येणार आहे. त्यामुळे जे दर्शक आहेत ते उद्या अवश्य त्यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूज हे बघावं. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.